सर, नांदेड चक्रा वाढल्यात, विमानतळ का दुसरं काही कारण?
अर्धापूर येथील ग्रामीण रुग्णालयात जो घोटाळा झाला आहे त्याची अधिकाधिक माहिती समोर येत आहेत. खूप मोठा गंभीर घोटाळा आहे. आता SPनी स्वतः हा घोटाळा, त्याची चौकशी, इन्व्हेस्टिगेशन मॉनिटर करायचं ठरवलं आहे. मंत्रालयाने पण यांना सूचना दिली आहेत की यात हेल्थ म्हणजे हॉस्पिटलचा पण जो स्टाफ इन्व्हॉल्व असेल तर त्यांची चौकशी व्हायला हवी. यात पूर्ण कॉम्प्युटर सॉफ्टवेअर सिस्टम याचा भयंकर मोठा दुरुपयोग झालेला आहे आणि यात भीती अशी आहे की काही लोक सर्टिफिकेट घेऊन पळून गेले आहेत. ते कोण होते? ते घोस्ट आयडेंटिटी तयार करण्यात आली का? त्याचा तपास मला असं वाटतंय की पुढच्या 10-15 दिवसात या तपासाला तीव्र गती मिळेल.
आतापर्यंत जे प्रोग्रेस आहे त्यात तुम्ही समाधानी आहात का? कारण गुन्हा दाखल होऊन बरेच दिवस.
नाही नाही, हे प्रकरण दाबण्याचा अर्धापूर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी प्रयत्न केला, आरोग्य मंत्रालयाचे स्थानिक अधिकाऱ्यांनी पण दाबण्याचा प्रयत्न केला आणि ही गोष्ट मी स्वतः डायरेक्टली मुख्यमंत्र्यांशी बोललो. हे खूप गंभीर बाब आहे आणि म्हणूनच आज मला इथे यावं लागले आहेत. आता SP स्वतः यात आणि DG office हे मॉनिटर करणार.
बडा नेता असल्याचा आपण पहिल्याच भेटीमध्ये खुलासा केला होता या सगळ्या प्रकरणामागे. शोध लागला.
माझ्यासाठी हा राजकीय नेतापेक्षा पण देशाची जी सिस्टम करप्ट करण्यात आली आहे की देशाचा जो नॅशनल पोर्टल आहे जन्म मृत्यू, त्यात आतमध्ये घुसायचं, त्यातनं डॉक्युमेंट काढायचे, त्याचा फोटोशॉप करायचा आणि ते सर्टिफिकेटच्या आधारावर पासपोर्ट मिळून पळून जायचं, फार खतरनाक बाब आहे.
भोंग्याचा जो विषय आहे, आता मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं की जर डेसिबलची मर्यादा ओलांडली गेली तर त्या संबंधित पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे.
माझं चौकशी सुरू झाली आहे. मी 10 दिवसानंतर पुन्हा भोंग्यासाठी नांदेडला येणार आहेत. नांदेड शहरातले भोंगे अजून वाजत आहे. पोलिसांनी त्याचा संबंधात स्थानिक पोलिसांनी अजूनपर्यंत काही केलेलं नाही आहे. नांदेड आणि लातूर भोंगे बंद होणार.
सर, आपण सी.